आज आपण मटण दम बिर्याणी आणि तीसुद्धा कुकरमध्ये कशी बनवायची ही पहा, एकदम मस्त मोकळी झालेली आहे. अगदी जे पहिल्यांदाच बिर्याणी बनवतात त्यांच्यासाठी किंवा नवीन शिकणाऱ्यासाठी अगदी इझी करून दाखवलेली आहे. व्हिडिओ थोडासा डिटेलमध्ये दिलेला आहे, तर नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण साहित्य पाहूया. तर इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मोठे पीसेस घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे मटण घेऊन येता तेव्हा त्यांना बारीक नाही तर मोठे पीसेस करायला सांगायचे. त्याचप्रमाणे 2 छोटी बटाटे घेतलेले आहेत, मोठे पीसेस केलेले आहेत. 3 टोमॅटो घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. ह्याची आपण प्युरी करून घेणार आहोत. अर्धा किलो मटण आहे, तर इथे मी 400 ग्रॅम कांदे घेतलेले आहेत. त्यातला एक कांदा मोठा मी फ्राय करून घेतलेला आहे, दुसरे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. ही कोथिंबीरी बारीक चिरून घेतलेली आहे, पुदिना आहे थोडासा. इथे दुधामध्ये केसर मी घातलेला आहे गरम दुधामध्ये. आणि हे आलं लसूण आणि मिरचीचं वाटण आहे. वाटण जरा जास्तच घ्यायचं आहे, 2 चमचे घेतलेले आहेत टेबलस्पून. जेवढं मटण असेल तेवढेच आपण तांदूळ घेणार आहेत. तर इथे मी अर्धा किलो मटणासाठी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. एक कांदा हा फ्राय करून घेतलेला आहे. 150 ग्रॅम दही घेतलेलं आहे. बिर्याणी करण्यासाठी चांगल्या क्वालिटीचा तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे आपली बिर्याणी उत्तम होते. आता हे तांदूळ मी 2-3 पाण्याने धुवून त्यानंतर थोडंसं पाणी घालून भिजत ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. आता आपण मटण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 टीस्पून भरून बॉटल मसाला घेतलेला आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असल्यास तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता. 0.75 चमचा हळद, 1 चमचा भरून काश्मीरी रेड चिली पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे घरी बनवलेली धना पावडर, 0.75 चमचा मीठ घालायचं आहे. 2 चमचे भरून आलं लसूण आणि मिरचीचं हे वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. आणि हे 150 ग्रॅम दही फेटून घेतलेली आहे ती घालायची आहे. तुमच्याकडे लिंबू असेल तर अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे. मी मागील एका व्हिडिओमध्ये लिंबूचा रस्सा कसं सेव्ह करायचा, तर हा क्यूब आहे अर्धा लिंबूचा, तर हा एक क्यूब मी ह्याच्यामध्ये घालत आहे. आता हा संपूर्ण मसाला सगळं आपण हे मटणाला व्यवस्थित लावून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपण दुसरी तयारी करणार आहे. तोपर्यंत हा मसाला मटणाला लागेल. मटण एकदम कोवळं आहे, त्यामुळे जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवायची गरज नाही. मटण जर कोवळं नसेल तर तुम्ही अर्धा तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवू शकता. आता आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे. तर इथे मी हा कांदा फ्राय केलेला अगदी थोड्या तेलामध्ये, तेच तेल मी थोडंसं वापरणार आहे. ह्या तेलाला खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. तर 1 चमचा हे मी कांदा फ्राय केलेलं ते तेल घेतलेलं आहे आणि दुसरा एक चमचा मी तेल घेणार आहे. 2 चमचे तेल घेतलेलं आहे.
गॅस फास्ट ठेवलेली आहे आणि तेल तापल्यानंतर आपण हा बटाट्याच्या फोडी आहेत त्या फ्राय करून घेणार आहोत. बटाटा फ्राय केल्यानंतर त्या मटणामध्ये बटाटे फुटत नाहीत, तर चांगले व्यवस्थित असे वरून एकदम क्रिस्पी झाले पाहिजेत. चांगला सोनेरी रंग आला की आपण हे काढून घेणार आहोत. मागे एका व्हिडिओमध्ये झटपट चिकन बिर्याणी कशी बनवायची ती दाखवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे लेमन चिकन, ग्रीन चिकन आणि अशा अनेक चिकन मटनचे रेसिपीज लिंकमध्ये दिलेले आहेत, तुम्ही त्या पाहू शकता. बटाट्याच्या फोडी मस्त फ्राय झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. तेल खूप गरम झालेलं आहे, त्यासाठी गॅस एकदम मंद आचेवरती ठेवलेली आहे आणि अर्धा टीस्पून साजूक तूप घातलेलं आहे. आता आपण अख्खे गरम मसाले तेलावरती घालणार आहोत. तेजपत्ता, दालचिनी, मोठी वेलची, जावित्री घेतलेली आहे थोडीशी, 2 हिरवी वेलची, लवंगा आणि काळी मिरी हे आपण आता तेलावरती परतून घेणार आहोत. 1 टीस्पून जिरे घ्यायचं आहे किंवा शहा जिरे घ्यायचे आहे आणि हा खडा मसाला कधीही तेलावर परतून घ्यायचा आहे छान, म्हणजे त्यातला जो सुगंध असतो तो त्या पदार्थामध्ये उतरतो. घरात लहान मुलं असतील आणि त्यांना तोंडात हे मसाले आलेले चालत नसतील तर तुम्ही पावडर गरम मसाला आपण नंतर घालणार आहोत, हे नाही वापरले तरी चालेल. आता आपण ह्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. कांदा छान लालसर होण्यासाठी त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर पाऊण चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. आपण मटण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, त्याच्यातसुद्धा आपण पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. आता 2 मिनिटांसाठी ह्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मीडियम करायची आहे. 2 मिनिटांनंतर कांदा खाली लागला पाहिजे नाही, त्यासाठी चमच्याने असा व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे. पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवूया. मीडियम गॅसवरतीच आपण हा कांदा फ्राय करून घेत आहोत. कांदा छान लालसर करून घ्यायचा आहे. कांद्याला छान रंग यायला लागलेला आहे. कांदा व्यवस्थित लालसर झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आहे. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, त्याचं मिक्सरमध्ये प्युरी करून घेतलेली आहे आणि ही व्यवस्थित छान परतून घेऊया. झाकण न देता आपण हे टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. आपली गॅस मीडियमच आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर चांगलं व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यावरती आपण परात देणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे परातीवरती आणि फक्त 2 मिनिटांसाठी आपण हे शिजवून घ्यायचं आहे.
2 मिनिटांनंतर आपण परात बाजूला करूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण जे परातीत पाणी ठेवलेलं ते पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. फक्त अर्धा ग्लास मी पाणी घालणार आहे. पाणी अगदी कमी घालायचं आहे, खूप जास्त नाही पाणी घालायचं. त्यानंतर त्यामध्ये हा गरम मसाला 1 टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे. कसुरी मेथी थोडीशी अर्धा टीस्पून, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हा बटाटा जो आपण फ्राय करून घेतलेला तो घालायचा आहे आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरला झाकण लावून आता मीडियम गॅसवरती एक शिट्टी घ्यायची आहे. आता हे मटण शिजणार तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती भातासाठी पाणी ठेवूया. कुकरला एक शिट्टी आलेली आहे. आता आपण अगदी मंद आचेवरती 20 मिनिटासाठी हे शिजवून घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप ही बिर्याणी करायची आहे, म्हणजे बिर्याणी झटपट होते. तर इथे आता भातासाठी पाणी ठेवलेलं आहे. भरपूर पाण्यामध्ये आपण हे भात शिजवतो, त्यासाठी 2.5 टीस्पून मीठ घातलेलं आहे. भाताला छान टेस्ट येण्यासाठी इथे मी 2 मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घालूया, त्याने भाताला सुद्धा छान सुगंध येतो आणि टेस्ट लागते. आणि आता झाकण देऊन पाणी उकळीपर्यंत ते फास्ट गॅसवरती ठेवूया. पाणी छान मस्त उकळलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर गॅस कमी न करता फास्ट गॅसवरतीच आपण हे भात शिजवून घेणार आहोत. तर आता हे तांदूळ जे आपण भिजत घातलेले ते 20 मिनिटांनंतर मी हे यातलं पाणी काढून ठेवलेलं, तर हे तांदूळ आता त्यामध्ये घालायचे आहेत आणि चमच्याने अलगद असे मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये एक छोटासा चमचा तेल किंवा तूप घालायचं आहे, त्याने भात छान मोकळा होतो. 7-8 मिनिटांनंतर आपण हे भात आता चेक करूया. 70-80% हे आपलं हे भात शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायची आहे आणि त्यानंतर हे राईस आपण एखाद्या चाळणीमध्ये घालायचं आहे. आपलं भातसुद्धा तयार झालेलं आहे आणि कुकरचंसुद्धा 20 मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करायची आहे आणि असंच 5-7-8 मिनटं ठेवून द्यायचं आहे. भात या चाळणीमध्ये काढलेला आहे. तर भाताची शिजायची प्रक्रिया चालू असते, ती गरम असते त्यामुळे थोडे चमच्याने असं मिक्स करायचं आहे. तर ही झारीतलं मी ह्या कढईमध्ये मी कांदा फ्राय केलेला, तर त्यामध्येच मी हे भाताची जी पेज आहे ती काढून घेतलेली आहे. म्हणजे हे जे तेल जे आहे कढईचं ते सुद्धा साफ होऊन जाते. आणि थोडीशी ही पेज भाताची मी ठेवलेली आहे, आपण बिर्याणीमध्ये थोडीशी घालणार आहोत. आपला बिर्याणीचा भात चांगला मोकळा राहिला पाहिजे, त्यामुळे अशा प्रकारे अगदी अलगद हे भात खालीवर करून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटं झालेली आहेत, आपण कुकरची शिट्टीसुद्धा काढून घेऊया.
आपलं छान मस्त असं मटण मसाला रेडी झालेला आहे. हे पहा, अगदी जास्त रस्सा नाही झाला, जेवढा आपल्याला पाहिजे एवढा रस्सा पाहिजे, तर त्यामुळे थोडंसं अगदी अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं. तर कांदा आणि दही वगैरे आपण घातलेली त्यामध्ये ते पाणी होऊन जाते. हे पहा, छान मटणसुद्धा शिजलेलं आहे. तुम्हाला मीठ वगैरे चेक करायचं असेल तर ह्या वेळेला तुम्ही थोडीशी टेस्ट पाहू शकता. अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ह्यावर थोडंसं पुदिना घातलेला आहे आणि केवडा वॉटर थोडंसं मी 3-4 थेंब टाकलेले आहेत, त्याने खूप छान सुवास येतो बिर्याणीला. आणि त्यानंतर आपला हा जो राईस आहे भात, तो अलगद असा घालायचा आहे, सगळ्या बाजूने असा पसरवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे भाताचा एक लेअर द्यायचा आहे. भाताचा एक लेअर दिल्यानंतर त्यावर पुन्हा एकदा थोडासा पुदिना, कोथिंबिरी, त्यानंतर फ्राय कांदा घालायचा, एक छोटा चमचा साजूक तूप घालायचं. त्यानंतर आपण केसर घालून जे हे दूध मिक्स केलेलं ते थोडंसं घालायचं. केसरने खूप छान रंग देखील येतो, सुंदर रंग येतो बिर्याणीला. आणि त्यानंतर पुन्हा एकदा भाताचा थर द्यायचा आहे. अगदी अलगद असं वरून हे पसरवून घ्यायचं आहे. संपूर्ण भाताचा आपण लेअर दिलेला आहे. आता ते व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपण ही जी तांदळाची पेज काढलेली, एक मोठा चमचा ही तांदळाची पेज घ्यायची आहे आणि सगळ्या बाजूने अशी वरून पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरून पुदिना घालायचा आहे, थोडीशी कोथिंबिरी घालायची आहे, फ्राय केलेला कांदा घालायचा आहे, केसर मिश्रित दूध घालायचं आहे आणि एक छोटा चमचा साजूक तूप घालायचा आहे. पुन्हा एकदा वरून कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि अगदी मंद आचेवरती 10 मिनिटासाठी आपण गॅसवर हा कुकर ठेवणार आहोत. ह्या कढईमध्ये मी कांदा फ्राय केलेला, तर त्यामध्ये मी ही पेज तांदळाची घातलेली आहे. त्यामध्ये आपले जे तेलाचे सगळे जे भांडी असतात ते ह्या पेजेमध्ये असे बुडवून काढायचे, म्हणजे ते तेल सगळं निघून जाते आणि आपल्याला भांडी घासायला इझी होती. आता हे 10 मिनटं झालेली आहेत, तर गॅस बंद करायचा आहे आणि हा कुकर आपण 10 मिनटासाठी असंच ठेवून द्यायचा आहे. 10 मिनिटानंतर कुकर उघडणार, तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी रायता बनवूया. इथे मी 2 पांढरे कांदे घेतलेले आहेत, तुम्ही लाल घेऊ शकता. कोथिंबिरी, थोडीशी भाजलेली जिरे पावडर आणि 200 ग्रॅम दही घेतलेली आहे. तर दही व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे. प्रथम दही फेटून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता हा पांढरा कांदा घालूया. तुम्ही लाल कांदासुद्धा वापरू शकता. कोथिंबिरी, तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ही रायतं बनवायचं आहे. जिरे पावडर घालायची आहे आणि अगदी चवीनुसार सैंधव मीठ घेतलेलं आहे अर्धा टीस्पून. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता हे रायतं आपलं तयार झालेलं आहे, परंतु मी याला तडका देणार आहे. तर तेल गरम करून घेतलेलं आहे, अगदी थोडंसं एक छोटा चमचा, त्यामध्ये जिरे टाकलेलं आहे पाव चमचा आणि ती फोडणी ह्यावरून घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बिर्याणीसाठी आपलं रायतं तयार झालेलं आहे, झाकून ठेवूया. आणि आता 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण कुकर उघडून पाहूया. मस्त सुंदर रंग आलेला आहे आणि मटण बिर्याणीचा खूप छान सुगंध पसरलेला आहे. हे पहा, भात किती एकदम मोकळं झालेलं आहे, बिलकुल चिवट झालेलं नाही. आता तुम्हाला मी मधली बिर्याणी कशी दाखवते. त्या अगोदर आपण जेव्हा बिर्याणी सर्व करतो तेव्हा असा चमचा शेवटपर्यंत घालून तो सर्व करायचा आहे, म्हणजे ते मटणासकट सगळं भात आणि मटण सर्व करता येते. खूप सुंदर अशी ही मस्त आपली मटण बिर्याणी तयार झालेली आहे. तर आता ही मटण बिर्याणी आपण सर्व करून घेऊया. तर अशा प्रकारे हा चमचा शेवटपर्यंत घालायचा आणि मटण आणि राईस हे सगळं त्या चमच्यामध्ये येते. खूप छान सुवास येतो आहे. मस्त अशी अगदी मोकळी अशी आपली ही मटण बिर्याणी तयार झालेली आहे. मटण बिर्याणीबरोबर आता आपण रायतं देखील सर्व करूया. मटण देखील खूप छान मस्त शिजलेलं आहे. पहा, आपण पाहूया, एकदम मस्त मोकळं झालेलं आहे. आणि हे आपली कास्ट आयर्नची कढई पहा, इथे मी कांदा फ्राय केला, त्यानंतर ह्यामध्ये तांदळाची पेस्ट घातलेली आणि आता धुतल्यावर एकदम मस्त गुळगुळीत झालेली आहे. तर नक्की तुम्ही आमच्या ह्या रेसिपीप्रमाणे मटण बिर्याणी बनवा आणि मटण बिर्याणीचा आस्वाद घ्या. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.